व्हिजिट देत आहोत काळवली, धारवली आणि तसेच काळवलीमधील पाटीलवाडी येथे हे गावदेवीच्या ह्याचं मंदिर आहे शेजारी. ते इथे एक देवस्थान आहे. इथे आपण लग्न समारंभासाठी काही विधी करतो. काळवलीपासून थोड्याच अंतरावर इथे सुद्धा पालखी आणि यांचं ग्रामीण जे देवस्थान आहे कुलस्वामी, हे याच ठिकाणी काही विधी आपण करत असतो. आज विधी विचार केला, तिथे काय करत आहेत ते आपण तिथल्या ग्रामस्थांना आपण विचारूया. या विधीचा वापर काय आहे, या विधीचा वापर करून काही विधी पुढच्या केल्या जात आहेत. आपण जात आहोत तिथे. ही काळवलीची स्मशानभूमी. या स्मशानभूमीमध्ये आज आपण स्मशानभूमीच्या जवळपास काही विधी आपण करत आहे. तर हा जो नदी, ही नदी काळवलीची नदी आहे. हे नदी सावित्री नदीला जाऊन पोचते. जवळजवळ 1 किलोमीटर अंतरापासून आपण या स्मशानभूमीपर्यंत आणि स्मशानभूमीच्या जवळ हा एक देवस्थान आहे. ह्या देवस्थानमध्ये आपण म्हणजे शिवापालट केली जाते. इथले ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांना आपण विचारूया म्हणजे हा जो विधी आहे हा कशासाठी केला जातो. नमस्कार. आज हा जो उपक्रम आहे आपण जो करतोय तो कशासाठी केला जातो? हा जो विधी आहे जो लग्न समारंभासाठी, त्याची थोडी माहिती हवी होती.
हा म्हणजे शिवपलटे, शिव म्हणजे हद्द आमची दुसरी हद्द आम्ही पलटी करून दुसरी बोरगावची कालकाई जी आहे ती इथून आम्ही हद्द पार करून आम्ही त्या इथून मान देतो या देवीला.
ओके.
कालकाईला, बोरगावच्या कालकाईला.
हां, बोरगावचे कालकाई म्हणून असं एक देवस्थान आहे, त्याला आपण इथे मान दिला जातो. असं आपण जसं समाजामध्ये आपण एकमेकांना आदर सन्मान देत असतो तशाच प्रकारे हे आमच्या बहिणी आहेत, हे आमचे काका मामा. <laughs> हा अशा पद्धतीच्या काही विधी लग्न समारंभापूर्वी काही केल्या जातात. आपण सुद्धा या बघितल्या पाहिजे. प्रत्येक कोकणामध्ये ह्या अशा विधी प्रत्येक ठिकाणी 3-3, 4-4 किलोमीटर अंतरापासून प्रत्येक विधीची पद्धत ही वेगळी असते, पण प्रोसेस ही सेम असते. पण आपण ह्या विधीसुद्धा बघू शकतो. काही विधी तुम्हाला मी लाईव्ह करत आहे.
थांबा थांबा अहमद भाई.
ही आमची बहीण आहे अंकिता आणि हे बाबा.
झाडाखाली त्यांना ऊन लागलाय.
हा समारंभ खूप आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. ह्या काकी ह्यांनी मला हळद लावली होती आणि माझा शर्ट खराब करणार होत्या, पण थोडासा वाचलेला आहे.